शिरोळ तालुक्यातील श्री गणेश सहकारी पाणीपुरवठा मंडळी गणेशवाडी या संस्थेची एकोणसाठावी सर्वसाधारण सभा वादळी ठरली. सकाळी अकरा वाजता सुरू झालेली सभा तब्बल तीन तास वादाच्या भोवऱ्यात अडकून दुपारी तीन वाजता संपली. सभेदरम्यान सभासदांनी चेअरमन व संचालक मंडळावर अनेक प्रश्नांची सरबत्ती केली. या समाधानकारक उत्तरं न मिळाल्यानं सभासदांचा रोष वाढला. यामुळे वातावरण अधिकच तणावपूर्ण बनलं. सभेच्या सुरुवातीलाच मागील वर्षी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये झालेल्या भाग भांडवल वाढीच्या ठरावाची यंदा सभेत दखल न घेतल्यानं सभासदांनी तीव्र संताप व्यक्त केला. पाणीपुरवठा पाईपलाईनच्या कामातील दिरंगाई, चेअरमन व संचालक मंडळ यांचा मनमानी कारभार, नवीन सभासद करताना दुजाभाव, पाणीपट्टी आकारणी आदी मुद्द्यावर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. सभासद मल्लाप्पा अंकलखोपे, शिवाजी कुळेकर, ऋषभ मानकापुरे यांनी संस्थेतील अपारदर्शक कारभारावर प्रश्न उपस्थित केला. संचालक मंडळ हुकुमशाही पद्धतीनं काम करत आहे, सभासदांना कोणतीही माहिती दिली जात नाही असा आरोप करत त्यांनी संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमण्याचे ठाम मागणी करत आक्रमक पवित्रा घेतल्यानं काही वेळेस सभागृहात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र शेवटी संचालक मंडळाने सभासदांच्या मागणीची दखल घेत उपस्थित केलेल्या भागभांडवलाच्या विषयावर एका महिन्याने पुन्हा सभा घेऊन निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिल्यामुळं सभासद शांत झाले. यानंतर सभा आटोपली. या सभेत संस्थेच्या भविष्यातील योजनेबाबत ठोस निर्णय होणं अपेक्षित होतं. मात्र वादामुळे अनेक मुद्दे प्रलंबित राहिले. त्यामुळे भविष्यात संस्थेच्या कारभारावर प्रशासक येणार का याकडे संपूर्ण गावकऱ्यांचं लक्ष लागलंय. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.